मित्रांनो, वाचाल तर वाचाल, ज्ञानी व्हाल, गुणवंत व्हाल, यशवंत व्हाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एका रुपयाची भाकरी घ्या व एका रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगवते व पुस्तक तुम्हाला कसे जगायचे हे शिकवते. म्हणून मित्रांनो, आपण वाचले पाहिजे. तुम्हाला वाचायला काल काही पुस्तके दिले होते, सर्वांनी वाचली का? ठीक आहे. त्या पुस्तकाबद्दल तुम्ही आता मत सांगायचं आहे. श्रद्धा उभार आणि पुस्तकाबद्दल तुझे थोडक्यात मत सांग.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गुमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवली तर्फे वेळंब नंबर एक. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव परोपकारी डॉक्टर. या पुस्तकाचे लेखक व द जोशी आहेत. या पुस्तकाला पृष्ठ सोळा आहेत. या पुस्तकाचे मूल्य चौदा आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर पेशंटला डॉक्टर तपासत आहे. या पुस्तका पुस्तकावर मलपृष्ठ आहे. या पुस्तका या या पुस्तकात खूप सुंदर चित्रे आहेत. या पुस्तकातून मला समजले की दुसऱ्यांना नेहमी मदत करावी. हे पुस्तक वाचून माझ्या मनात परिवर्तन झाले. विचारात सकारात्मक दृष्टिकोन आला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुजल सुवरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवली तर्फे वेलंब नंबर एक. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव परिराणीशी मैत्री. या पुस्तकाचे लेखक आहेत प्रसाद तेरे देसाई देसाई. त्या पुस्तकातून मला असा संदेश मिळाला आहे की आळस हा माणसाचा शत्रू आहे. ते पुस्तक वाचताना मला खूप छान वाटले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मयुरी मंगेश घाणेकर. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवली तर्फे नंबर एक या शाळेत इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे. या पुस्तकाचे लेखक शशिकांत नानके. या पुस्तकाला बत्तीस पृष्ठे आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर आंबेडकरांचे चित्र आहे आणि मलपृष्ठावर विविध पुस्तकांची चित्रे आहेत. यातून असा संदेश मिळतो की विश्वास देवावर नाही तर स्वतःच्या मनगटावर ठेवावा. धन्यवाद.
Very good.
नमस्कार, माझे नाव दीक्षा घुमाने. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवली तर्फे व्यायाम नंबर एक. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव आपण भारतासाठी काय करू शकतो. हे पुस आपण भारतासाठी काय करू शकतो. या पुस्तकाचे मुखपृष्ठ डॉक्टर अब्दुल कलाम यांचे चित्र आहे व या पुस्तकाच्या मलपृष्ठावर डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या पुस्तकाविषयी माहिती दिली आहे. हे पुस्तक वाचून हे पुस्तक वाचून माझ्या मनात परिवर्तन झाले.
त्यातून मला मिळालेला संदेश असा आहे की एखाद्याला हरवणे हरवणे खूप सोपे आहे, परंतु एखाद्याला जिंकणे खूप अवघड आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेदांत सुनील गाणेकर. शाळेचे नाव पिलवली तर्फे वेळम नंबर एक. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव छत्रपती राजा शिवाजी आहे. या पुस्तकाचे लेखक प्र ग सहस्त्रबुद्धे आहे. मला हे पुस्तक वाचून वाचून खूप प्रसन्न वाटले. मला हे मला मला हे पुस्तक वाचून खूप आनंद झाला. मला या पुस्तकातून असा संदेश मिळाला आहे की कोणत्याही कोणत्या कोणत्याही यशापासून जर मार्ग असेल तर तो मी शोधेन, जर या जर कोणताही मार्ग नसेल तर तो मी निर्माण करेन. धन्यवाद.
Very good.
नमस्कार, माझे नाव आरुष रमेश वनगे. शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवलीतर्फे वेळंब नंबर एक. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव उठा जागे व्हा. या पुस्तकाचे लेखक स्वामी विवेकानंदांची सुसंवाद. या पुस्तकाला चौऱ्याऐंशी पृष्ठे आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर स्वामी विवेकानंदांचे चित्र आहे. या पुस्तकाच्या मूलपृष्ठावर स्वामी विवेकानंदांचे जीवनपरिचय आहे. या जीवनपरिचय आहे. जोखीम उचलायला घाबरू नका. जर तुम्ही जिंकलात तर नेतृत्व कराल आणि जर तुम्ही हरलात तर दुसऱ्यांना मार्गदर्शन कराल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आराध्या गोमाने आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पिलवली तर्फे वेळम नंबर एक. मी मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव लोकराजा शाहू महाराज असे आहे. माझ्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर लीला दीक्षित हे आहे. माझ्या पुस्तकाला अठरा पृष्ठ आहेत. या मु ह्या पुस्तकाला मुख्य पृष्ठावर छत्रपती शाहू महाराजांचे चित्र आहे. मला या ह्या पुस्तकातून समजले, मोठे मोठे अनुभव मिळाले, लोकांचे लोकांचे विचार समजले, याला कसे सामोरे जायचे हे समजले, लोकांची कशी मदत केली पाहिजे हे समजले. धन्यवाद.